या दोघा नवरा बायकोनं नुसती घराची डाळ नासली. हा, ह्या बाईला परपंचाची अक्कल नाही, थोडं सकट बुद्धी नाही. नवऱ्याला फुलवून एवढ्या लांब तुळजापूरला जाऊन चालत गेली आणि येताना चावी घेऊन आली ती दोघं नवरा बायको. एवढी कशी चॅप्टर आहे ती. लय म्हणजे लय माणसं कडू रे देवा, काय करायचं? हा, ह्या दोघा नवरा बायकोला थोडी सकट अक्कल नाही संसाराची. नुसतं ह्याचं गाव त्याचं गाव, इकडं जायचं फिराय, तिकडं जायचं फिराय, एवढंच ह्या दोघा नवरा बायकोला येते, दुसरं काय सुद्धा येत नाही. ह्यासनी काय वाटतंय, घरची करते ती काम, नाही नाही म्हणले तरी बोंबलत करते ती मागं. मग आम्ही ठेवतच नाही. तुमचा भाव जनावर हिंडवतोय, शेरडं हिंडवतोय, मग घरची लेकरं, घरचं भांडी कुंडी स्वयंपाक करडं, त्यासनी वैरणी काढायच्या, वैरणी बी नाही, मका नाही, कडवाळ नाही. लो ह्याच्या बांधाला जा, त्याच्या बांधाला जा, ह्याच्या बांधाचं गवात कापून आण, असं करून पावसा पाण्याचं आणावं लागतंय. हा, शेरडाला नाही करडाला नाही टाकणार तर करडं वरडत बसते. काय करायचं, नुसतं वैताग आणला ह्या करडानं आणि शेरडानं. हा, माझं तर जीवाला नको नको झालंय, हे घरच नको वाटतंय. काय करायचं, नुसतं माणसाने डाळ नसली घराची. हा, बाय नुसती मोठाड बोलती या, घ्या घ्या चावी, चावी घेऊन ठेवा नाही घेऊन जाईल. हा, अगं एवढी कशी कपटी याच, तुला नुसतं बुलेटवर फिरायला पाहिजे म्हणती या. हा, तुला संसाराची अक्कल आहे का नाही थोडी तरी? जरा मनान नाही काय ह्याचं नाही जगाचं नाही तर मनान तर जरा अक्कल बागळत जा गं तू जरा. पाकच येड्यागत करत जाऊ नको पुन्हा पुन्हा म्हणते तुला. हा, हे करते आणि माझ्या नवऱ्याला हे करते काय. अगं तुझ्या नवऱ्याला मला काय बोलायची गरज आहे? तुझा नवराच माझ्या बुलेटला हात लावतोय. आ, तुझ्या नवऱ्याला बुलेटला हात लाव म्हणून काय जोजर केलता का?
अगं नेली ना शेवटी माझ्या भावानं बुलेट.
हा हा, नेली गे भाऊजाईने तुमच्या फुलवलं म्हणल्यावर. आ,
आधी दिली असती बुलेट तरी दुसरी चावी करून ताप वाढला असता का?
अव दुसरी चावी करू द्या, चौथी करू द्या, ती बी दुसरी चावी घेणारी मीच बादरील. ह्या नाही पूजीनं चावी घेणार तर दुसरं नाव ठेवा आता माझं. येऊ द्या ती माघारी, बोंबलत फिरून परत ह्याच घरी यायचंय साहेब.
म्हणून इथून पुढे आता आगावपणा बंद करायचा.
आगावपणा माझा बंद होणार नाही, तुमच्यात भावाचा आणि भाऊजाईचाच आगावपणा मी बंद करणार.
आणि इथनं पुढं तुला काहीच मिळणार नाही.
नाही मिळू द्या, नाही कसं मिळतंय माझ्या मला माहिती.
दररोज एक गाव फिरतील, तुला फिरायला मिळणार नाही पुन्हा.
नाही मिळू द्या, मला काय घेणं देणं नाही.
तू
मला काय तुमच्या भाऊजाईसारखं फिरायचा एवढं ध्यान नाही. तुमच्या बायकोला भाऊजाईला कसं आहे, संसार सोडून फिरायची अक्कल आहे, तशी मला नाही.
हत्ती होऊन लाकडं फोडू नको, मुंगी होऊन साखर खा.
वा वा, मुंगी होऊन साखर खाल्ली म्हणून तर ही फळाला आलंय माझ्या. हा, हत्ती होऊन लाकडं फुलली असती म्हणजे दिवसात गेली असती घर सोडून बाकीची माणसं. हा,
बंद कर तुझी नाटक आता.
होय, बंद कर तू.
आता भाव माझा व्यवस्थित फिरायला गेलाय.
अहो जाऊ द्या.
तू आता नुसती स्कूटीची वाट बघत बस, तुला आता स्कूटी मिळत नसती.
ए, मला स्कूटी घ्यायची बी नाही आता.
तू व्यवस्थित चांगली बोलली असती ना, तुला स्कूटी घेतली घेत होतो आम्ही.
मला स्कूटीच घ्यायची नाही. मला स्कूटी घ्यायची नाही, पण आता बुलेट घरी आली का नाही?
तुला घेतच नाही.
आता बुलेट घरी आली का नाही, त्याचे चार तुकडे कसं होते आता ते तुम्हीच तुमच्या डोळ्याने बघा. मला स्कूटी नाही मिळू द्या, पण ते बुलेट मी तुमच्या भावाला मिळवून देत नाही. भावाच्या नावावर आहे ना बुलेट, त्यामुळे आता मीच म्हणणार बुलेट, एवढं ध्यानात ठेवा.
असू दे. माझ्या काळजाचे तुकडे नाव आहे.
हा, काळजात तुकड्याच्या नावावर आहे. काळजात तुकड्याला घराच्या बाहेर काढले का नाही तुम्हाला, मग तेव्हा कळलं.
ती माझ्या घराबाहेर काढत असतो.
नाही नाही, काढत नाही तुमचा भाऊ. अह पेंडर बी भावाच्याच नावावर आहे, बुलेट बी भावाच्या नावावर आहे, तुमच्या काहीच नाही.
असू दे की.
अहो, तुमच्या नावावर काहीच नाही.
अगं मसर शेरडही माझ्या नाव आहे.
तुमच्या नावावर नाही. ती एखादं म्हणल्या परत व्हायला रात्र काय म्हणणार, ए माझी माझी नेहमी टाक. तुमचा भाऊ जनावरांची पवटी उचलत नाही, शेणाय झाडून कवा काढत नाही, हिंडवत कवा नाही, पण तेव्हा अधिकार तुमचा भाव म्हणणार माझी माझी अर्धी जनावर टाक, तेव्हा काय म्हणणार तुम्ही आ?
कधीच म्हणत नसतो.
ए, कधी म्हणणार की.
तुझा गैरसमज आहे.
माझा गैरसमज नाही, तुमचा गैरसमज आहे की भाव माझा काळजा तुकडा आहे, असं तुमची गैरसमज आहे. एवढं ध्यानात ठेवा, पाक येड्यागत करू नका. लय भाऊजाई बोलती तुमची चुरू चुरू. हा पाकच नखऱ्यात बोलते, मला एवढा राग येतोय, पण काय करायचं, नुसतं टकुरही होऊन गेलंय माझं. हा पाकच बिघडली का बिघडल्यावर निघलं पाकच बोलतोय या. एक दिवस घरी आलं नाही, दुसऱ्या दिवशी गेली बघा गाडीवर बुलेटवर. आव बुलेट घेऊन जावा भाऊजी, टेन्शन नाही.
अगं, लोकं बोलवती ती, ती गेलाय मग येडा म्हणून केला नाही, पोळा आहे सर, कोणीतरी बोलवलंय पोळ्याला म्हणून गेली ती. जाऊ दे, सणासुदीला जायचं नाही म्हणजे केव्हा जायचं?
होय होय, जाऊ द्या, पोळ्याला जाऊ द्या, करीला जाऊ द्या, आता महिनाभर.
अगं, तुझ्या आई वडिलांनी बोलवलं असतं तर तुला मी नेलं असते दुसऱ्या गाडीवर बसून.
माझ्या आई बाप कसे बोलवते रे? माझ्या आई बापाच्या डोळ्यात तुम्ही माती टाकली ना, तुमची लेक अशी, तुमची लेक तशी म्हणलं, माझा आई बाप कशाला बोलवते ती?
चल तुला स्प्लेंडरवर नेतो, चल तुला.
पेंडावर नेऊन घरची काही काय देते का जनावर चित्रा?
नो, स्प्लेंडरवर नेतो की.
हा हा, घरची काय देते का जनावर चित्रा बघ पेंडरवर जाऊन.
अगं, तुझ्या आई वडिलांनी फोन सुद्धा केलाय पोळ्याला ये अगं अक्कू
अहो, नाही बोलवू द्या मला, उलट नाही बोलवाल तेवढंच बरं या. आ माझी जाव फिरायची बोंबलत आणि मी तिच्या मागं फिरून का करायचं? घर काही काय का? आ घरची जनावर चित्राबाई काय जे पाऊस चालू या तरी बी बाय फिरायला पाहिजे म्हणती. पाकच बिनाकलीगत करते. हिला कवा कळायचंय कवा नाही का माहिती, कवा मनाची बुद्धी यायची का माहिती हिला. आ पाकच येड्यागत करतो या.
येड्यागत तू करते.
हा, मीच करते, तुम्हाला मीच दिसणार आहे, करू द्या.
आता बुलेट घेताना बी आडवी पडली आणि आता बुलेट आणल्यावर बी तुझ्या मनात कपटापणाच आहे.
कपटापणा म्हणजे अजून तुम्ही माझ्या मनातला कपटापणा बघित नाही. आता बघ चाल तर तुम्ही हादरून जा चाल, पाय सकट जमिनीवर ठेवायचं नाही तुम्ही, एवढं कळलं का? आता येऊ द्या बुलेट घेऊन घरी, मी दावते आता. चावी आहे का नाही त्यांच्याकडं? असू द्या, ती बी चावी घेणार आणि नाही ती चावी देणार, अशी दगडा आपटणार की बुलेट चार तुकडं झालं पाहिजे. मग परत नादी लागते माझ्या. हा, परत नादी लागायची नाही ती. परत म्हणते होय अगं ही पूजी कडं या.
पण बुलेटचं जर तुकडं केलं तर तुला या घरात राहायला नाही, कोणा जागा नाही.
परतच म्हणते आता नाही तुम्हाला. हा, जागा कशी नाही?
फट्ट्याचं घर आहे, फट्ट्याचं.
फाट्याचं घर आहे, वा वा, फाट्याचं घर आहे, मला माहिती आहे.
फट्ट्याचं घर आहे, तुझ्या नाव काय नाही, चाल.
माझ्या नावावर काय नसलं तर माझं लग्न मी करून आली आहे. हा.
काय नाही तुझ्या नाव, फट्ट्याचं घर आहे, इस्टेट.
अहो, इस्टेट असून मला काय इस्टेट नकोच मला.
गा फोन मग घेऊन साखर खा.
हा, ग फोन मग घेऊन साखर खा. ग बसा की.
पुढं पुढं बोलू नको, शेंड आणायला ती शेंड.
अव तुमचा आज वाढदिवस आहे म्हणून मी गप्प बसली, एवढं ध्यानात ठेवा. उगा तोंडाला माझ्या काय बी आण नका. हा, आणि तुम्हाला माझ्याकडून लाख लाख शुभेच्छा. असंच तुम्ही बाबाच्या माग पळत राहावा. तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कसं म्हणते ती ती बाबाच्या माग तुम्ही काळजात तुकडा तुकडा करत जावा, तुम्हालाच तुमचं तुमचा लय असू द्या. पण तुमचा आज म्हणते ती की नाही ही दिवस आहे, त्यामुळे तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा बघा माझ्याकडून. हा, thank you फिंक्यू सगळं तोंडानं बोलायला आलं नाही. हा, अहो सकाळपासून 10-12 फोन आलं. हा, thank you, अभिनंदन, काय ते आभारी असं बोलते ते. आणि मी म्हणली तर गेलं तोंड करून मोर. काय करायचं ह्या माणसासनी आणि काय नाही. आ भाऊजी लय हवेत उडू नका तुम्ही. तुम्हाला वाटतंय मी बुलेटची चावी आणली, बुलेट घेऊन गेलो. अव घेऊन गेला ही बराबर आहे, तुम्ही मान्य आहे. पण घरी आल्यावर ही माझ्याच हातात येईल असं मला मान्य आहे, कारण मीच त्या गाडीची मालकीन होणार आहे, ध्यानात ठेवा. ते बी चावी नाही देणार तर बुलेटचे चार तुकडं करणार मी, ही नेमलेलंच आहे. मी आधी म्हणत होती गाडीचं तुकडं करील करील, पण ते विनायक दादानं मला पाकड ही केलं म्हणून गप बसली. पण आता नाही, आता माझ्या टकुरीच्या वर गेलेलं आहे, त्यामुळं मी त्या गाडीचं चार तुकडं करणार म्हणजे करणारच. नाही तुम्ही कोर फिरून यायचंय तेवढं फिरून या, पण महागारी आल्यावर गाडीचं चार तुकडं होणार म्हणजे होणार. बघा की तुम्ही. हा, तुम्हाला काय वाटतं, ही बोलते ना ही करून जाते नुसती, ही जी तोंडाची वाप आहे वे, बोलते आणि गप बसते, असं नका गैरसमज करू नका. पण तुमच्या गाडीचं आल्यावर मीच चार तुकडं करणार हे एवढं ध्यानात ठेवा.